आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सेमी फर्निश फ्लॅट रेंटवर. या फ्लॅटचं रेंट असणार आहे फक्त 5000 रुपये आणि डिपॉझिट असणार आहे फक्त 15,000 रुपये. आपला हा फ्लॅटचा लिव्हिंग रूम आहे. 12 बाय 9चा तुम्हाला स्पेशियस लिव्हिंग रूम मिळतोय. तुम्हाला ह्याच्यामध्ये पीओपी पूर्ण फ्लॅटमध्ये केलेली आहे. तुम्हाला लिव्हिंग रूमला अटॅच हा छान स्पेशियस टेरेस मिळतोय. 4.5 फुटाचा टेरेस आहे. वॉल टाईल्स इकडे केलेले आहेत. छान अमेनिटीजचा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतोय. ईस्ट वेस्ट फेसिंग फ्लॅट आहे. याच्यामध्ये तुम्हाला ग्रिल सुद्धा फ्री आहे. इकडे तुम्हाला टिपॉय आहे. त्याच्यानंतर किचन ट्रॉली सुद्धा किचन मध्ये केलेले आहे. किचन सुद्धा खूप स्पेशियस आहे. 8.5 बाय 7 फुटाचं स्पेशियस तुम्हाला इथे किचन मिळतंय. किचनला अटॅच इकडे बाल्कनी आहे. तुम्हाला वॉशिंग मशीनचा तिकडे पॉइंट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला क्लब हाऊस, गार्डन, जिम या सर्व फॅसिलिटीज आहेत. सर्व अमेनिटीज इन्क्लूड आहे. इकडे आहे तुमचं वॉशरूम. तुम्हाला गिझर सुद्धा इथे बसवलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाणी 24 तास आहे. पाणी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. इकडे तुम्हाला किचनमध्ये एक्झॉस्ट फॅन सुद्धा आहे. हे आहे तुमचं टॉयलेट. इंडियन टॉयलेट आहे, विथ फ्लश आहे. ही आहे तुमची बेडरूम. इथे जो सोफा दिसतोय तो सोफा कम बेड आहे. तुम्ही याला बेड सुद्धा बनवू शकता आणि बेडरूमला सुद्धा अटॅच इकडे तुम्हाला बाल्कनी आहे. ती आपण सध्या बंद ठेवली आहे because आपल्या बेडसाठी. इकडे तुम्हाला कबर्ड सुद्धा आहे. हा सेमी फर्निश फ्लॅटचा रेंट आहे 5000 रुपये आणि डिपॉझिट आहे फक्त 15,000 रुपये. नेरळ स्टेशन पासून वॉकेबल 7 मिनिटं, आगरी समाज हॉलच्या बाजूला आपला हा फ्लॅट आहे. जर तुम्हाला हा फ्लॅट व्हिजिट करायचा असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.